राजकारणामध्ये नीट माणसं चालत नाहीत बाबा. बाबासाहेबांना यातना झाल्या, आम्हाला फक्त संघर्ष करावा लागला. त्या यातना इतक्या मोठ्या होत्या, त्यापुढे हा आपला संघर्ष काय चुटपुटचा आहे, चुटपुटचा संघर्ष आहे हा. आपला इतिहास कुठून सुरू होतो? संजय शिरसाट काय होता? एक रिक्षा चालक होता, कंपनीतला कामगार होता, हेल्पर होता, मग नगरसेवक झाला, मग आमदार झाला, मग गाड्यामध्ये फिरायला लागला, मग बंगला बांधला, झाला आपला इतिहास. अरे पण ज्याने इतिहास निर्माण केलाय त्यांचा इतिहास लिहिताना तू कधीतरी बघ, कधीतरी मुंबईच्या त्या तिथं जा एकदा, नागपूरला जा एकदा, हजारो लोक असे स्टॉल घेऊन बसलेले असतात, हजारो लोक. किती पुस्तकं दरवर्षी लिहिले जात असतील याची कल्पना तरी केली का आपण कधी? हजारो लोक बाबासाहेबांवर रोज लिखाण करतात, रोज रोज पुस्तकाची निर्मिती होते. बाबासाहेब ज्याला जसा कळाला त्या पद्धतीने लोक बाबासाहेब सांगतात. हे बाबासाहेबांचं महत्व आहे. मी समाज कल्याण मंत्री झालो, हॉस्टेलचं उदाहरण तुम्हाला माहिती आहे. मी पहिल्यांदा भीमा कोरेगावला गेलो, तिथंही पाहिलं. मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतं की या बाबासाहेबांची काय जादू आहे या माणसामध्ये. लाखो लोक येतात हो. आमच्यासारख्या पुढाऱ्याला लोकांना बोलवावं लागतं, आमची सभा आहे, येता का? एकही देशामध्ये असा माणूस नाहीये की ज्याला सभेला लोक बोलवावं लागत नाही. पण तो एकमेव बाबासाहेब आहेत. 14 एप्रिलला भारतातल्या कोणत्याही कोपऱ्यात बघ, बाबासाहेबाचे जयघोष करणारा समुद्र कसा दिसतो तुला. लहान मुलं, 2 वर्षाचं पोरग, 90 वर्षाची म्हातारी आई, 25 वर्षाचा तरुण पोरग, एक वेगळ्या विश्वात जातो, वेगळ्या विश्वात. त्याच्या तोंडात फक्त एकमेव एकच नाव असतं, तुझा पक्ष कोणता, तुझी जात कोणती, तू कुठं काम करतो. फक्त त्या पोरांच्या आणि त्या आईच्या तोंडात एकच नाव असतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच घोषणा. त्या एका घोषणेने हे चमत्कार केलेला. भीमा कोरेगावला मी गेलो, तिथं पाहिलं, तिथलची परिस्थिती यांनी सांगितली. माझा अर्धा इतिहास तर मला जे काय बोलायचं होतं अर्ध तर यांनी सांगून दिलं. त्यांना आपण 100 कोटी रुपये दिले. आता पुढच्या महिन्यात टेंडर निघाल, कामाला सुरुवात होईल. अरे ज्यांनी आपल्याला माणूस बनवलंय त्यांच्यासाठी करणार नाही ते ही सत्ता का कामाची? ही सत्ता कशासाठी पाहिजे? सत्तामध्ये तुम्हाला काय पाहिजे? अरे तुमच्या अंगावर आता कपडे पण आले, हातात अंगठे आल्या, गाड्या आल्या, घोड्या आल्या, परंतु ज्याच्यामुळे तुम्ही मोठे झाले त्यांना विसरून कसं चालेल? पहिलं काम आपण छोटस आपल्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं करायचा प्रयत्न. मी महाडला गेलो, 14 तळ्याचा पाण्याचा इतिहास लोक सांगतात, ती क्रांती लोक सांगतात. मी तिथे गेलो, निश्चित चांगला एरिया आहे. कलेक्टरला मी त्याच्यापूर्वी बोलवलं होतं, त्यांना म्हणलं काय करायचं मला सांगा. साहेब आपण सगळं साफसूफ करतोय, असं करतोय, तसं करतोय. मला बाबासाहेबाच्या या तिथलच्या असलेल्या कार्यक्रमामध्ये कोणतीही खोट झाली नाही पाहिजे. तातडीनं 50 लाख रुपये त्याला दिले. म्हणलं कामाला लाग, एकही माझा बांधव खाली जाता कामा नये, त्याच्या तोंडामध्ये 2 घास तरी गेले पाहिजे. पाणी पिण्यासारखं राहिलेलं नाही तिथं. तरी लोक जे श्रद्धाळू लोक आहेत ते जातात, ते हिरवं असलेलं पाणी सुद्धा पितात. पाहिल्यानंतर वाईट वाटलं, तातडीने त्यांना सांगितलं याच्यासाठी जोही खर्च येईल 75 लाखचा त्यांनी आता खर्च काढलाय, फक्त तळ्याला काहीतरी ट्रीटमेंट करायचा आहे. म्हणलं 75 लाख रुपये, 5 कोटी रुपये घेऊन पुढच्या टायमाला ते पाणी स्वच्छ दिसलं पाहिजे याचं काम कर. मी हे उगाच सांगत नाहीये, हे रेकॉर्डवर येणार आहे. एखादी घोषणा करायची आणि विसरून जायचं, बाबा एका निवडणूक थोडी आहे. आता निवडणूक 5 वर्ष, आता 4.5 4.75 वर्ष बाकी. त्या टायमाला मला मतदान कर, कुठे तिकडे तिकडे जाऊ नकोस. मी मानगावला गेलो, ज्या ठिकाणी शाहू महाराजांनी आणि छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब एकत्र आले आणि त्या दिवशी शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेबांना सांगितलं, बाबा आता तुम्ही या जनतेचे पुढचे राजे आहात म्हणून. त्या गावाला मी गेलो, तिथं पाहिलं त्या लोकांनी एक ग्रामपंचायत, त्या ग्रामपंचायतीने काय केलं असावं? लंडन मधलं बाबासाहेबांचं घर आपल्याला माहिती आहे. मी ह्या 22-23 तारखेला ते घर पाहायला चाललोय लंडनला, काय कमी थोडी आहे.
मी 22-23 तारखेला चाललोय, परंतु त्या लंडनच्या असलेल्या घराची प्रतिकृती त्या मानगावच्या छोट्याशा ग्रामपंचायतीने त्या ठिकाणी उभी केली. घर बांधले, घर जसं लंडनमध्ये आहे त्या पद्धतीचं घर हे मानगावला बांधलं. याला म्हणतात स्वाभिमान. एक ग्रामपंचायत. बाबासाहेबाला बोलवलं तिथं कोणी माहिती? शाहू महाराजाला कोणी बोलवलं माहिती? एक जैन समाजाच्या माणसाने बोलवलं, त्याच्यावर समाजाने बहिष्कार टाकला, परंतु त्याने सांगितलं नाही, हे दोन्ही राजे मला इथं पाहिजे. एक जैन समाजाच्या माणसाने तिथे त्याचाही तिथं फोटो पाहिला. म्हणून हे आंबेडकर जयंती आपण साजरी करताना या ताकदीने करा. हे माझ्या म्हणण्याने तुम्ही जाणार नाहीत की जाणार अशातला भाग नाहीये. अरे आपल्याला हा दिवस सगळ्यात महत्वाचा आहे. सोन्यापेक्षाही महत्वाचा दिवस ही 14 एप्रिल आपल्यासाठी. एक लक्षात ठेवा, मुलाला कपडे आपण कधी घेत नाही, त्याच्या वाढदिवसाला कधी केक कापायचा का नाही माहित नाही, पण बाबासाहेबांची जयंती म्हणली तर घरातला प्रत्येक माणूस सजून धजून बाहेर निघतोय. ती खरी आपली जयंती, तोच खरा आपला वाढदिवस आहे. म्हणून हीच आंबेडकर जयंती सुद्धा साजरी करताना दरवर्षी दरवेळेला हा जनसमुदाय वाढत चाललेला आहे, कुठेही कमी होताना दिसत नाही. तुमच्यामुळं कोणी थांबणार नाही. ज्या बाबासाहेबांनी आम्हाला माणूस बनवलंय त्या बाबासाहेबांसाठी आम्ही जाणारच हे ठरलेलं आहे. जगातल्या कितीतरी लोकांनी जरी ठरवलं, किती जरी काही बनलं, अरे ही एकमेव अशी खुर्ची आहे. देशाचे राष्ट्रपती किती झाले माहित नाही, देशाचे पंतप्रधान किती झाले माहित नाही, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किती झाले माहित नाही, माझ्यासारखे मंत्री किती शेकडोने झालेत माहित नाही, सगळ्यांच्या खुर्च्या बदललेल्या आपण पाहिलेल्या आहेत. बाबासाहेबांची ती एक खुर्ची, त्याला हलवायची ताकद आजपर्यंत जगातल्या कोणत्याही माणसाची झालेली नाही. हे सगळे राजकीय लोक बसलेत ना, एकाने बाबासाहेबांचं नाव नको घेऊ दे बाबा, यांची कशी हालत होती खराब. बाबासाहेबांचं नाव नाही, ताकद किती आहे, सगळ्या विसरा, बाबासाहेबांचं नाव नाही घेतलं तर समजला तुम्ही जमिनीवर दुसऱ्या दिवशीच आले. म्हणून हे जे त्यांनी आपल्याला दिलंय ते दान आहे आपल्यासाठी. त्यांनी दिलंय, त्यांच्या आपल्यामुळं ते मोठे होणार नाहीत, त्यांच्यामुळं आपण मोठे होणार आहे, कधी विसरू नका. त्यांचं नाव घेऊन आपण मोठे झालेलो आहोत. संजय शिरसाट मंत्री झालाय, संजय शिरसाट 4 वेळेला आमदार झालाय, संजय शिरसाट 10 वर्ष नगरसेवक राहिला, त्या बाबासाहेबांच्या घटनेमुळे झाला, हे कधी मी विसरत नाही.
घटना नसती, रिझर्वेशन नसतं, नगरसेवक झालो असतो का? नाही. घटना नसती, रिझर्वेशन नसतं, आमदार झालो असतो का? नाही. अरे घटना आहे म्हणून संजय शिरसाट आहे, बाकी सब झूठ आहे. मी किती भांडलो, मी कसा लढवलो, मी कसा प्रवक्ता राहिलो, अरे बोलायला ज्यांनी वाचा दिली त्यांचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, हे कधी विसरू नका. पुन्हा आपल्या सर्वांना 14 एप्रिलच्या मनापासून शुभेच्छा. जय भीम, जय भारत.